मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj jarange Patil 29 August रोजी मुंबईच्या आझाद मैदानावरती दाखल झाले. सकाळी 10 वाजता उपोषण आंदोलनाला सुरुवात झाली. मात्र Manoj jarange Patil यांच्यासोबत कोट्यावधी मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले होते. मात्र दाखल झाल्यानंतर मुंबईमध्ये मराठा बांधवांना पाणी त्याचबरोबर खाण्यासाठी कुठलीही गोष्ट उपलब्ध नव्हती आणि त्यानंतर मराठा समाजाने आव्हान केलं की आम्हाला खाण्यासाठी आणि पिण्यासाठी पाणी नाहीये. त्यानंतर गावागावामधून, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गावामधून मुंबईमध्ये मराठा बांधवांच्या खाण्यापिण्याची सोय करण्यासाठी लाखोच्या प्रमाणामध्ये शिधा पोहोचण्याचं काम सुरू झालं. प्रत्येक गावामधून गाडी येत होती. त्यामध्ये बाजरीची भाकर असेल, चपाती असेल, ठेचा असेल, चटणी असेल, लोणचं असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं अन्न त्या ठिकाणी पोहोच केलं गेलं. पाण्याच्या बॉटल, लोणचं, फरसाण, बिस्किटचे पुडे, राशन, तांदूळ, तेल, मीठ, चटणी या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी अतिरिक्त प्रमाणामध्ये प्रमाण झालेलं होतं. आणि त्यानंतर मराठा बांधवांना काय खावं आणि काय ठेवावं हेच कळायला तयार नव्हतं. महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या प्रत्येक मराठा बांधवांनी प्रत्येक मराठ्याच्या घरामधून आणि मुंबईमधल्या प्रत्येक मराठा बांधवांनी, त्याचबरोबर OBCमधल्या काही बांधवांनी देखील त्या ठिकाणं खाण्यासाठी अन्न पाठवलं होतं. मात्र पाचव्या दिवशी आंदोलन सुटलं. सरकारने Manoj jarange Patil आणि मराठा बांधवांच्या मागण्या मान्य केल्या आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शिधा उरलेला होता. बिस्किटचे पुडे असतील, फरसाण असेल, पाणी बॉटल असेल, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मुंबईमध्ये उरलेलं आहे. आता याचं काय केलं जाणार, याचं काय होणार असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र नवी मुंबई येथील मराठा समन्वयकांनी आज खूप चांगला निर्णय घेतला आहे. खास करून विनोद लक्ष्मण पोखरकर यांच्या टीमने आंदोलन काळापासून ते आजपर्यंत मनातून सलाम करण्यासारखे काम केले आहे. आंदोलनामध्ये शिल्लक राहिलेली मदत जसं की पाणी बॉटल्स ह्या मुस्लिम समाज बांधवांच्या कार्यक्रमास देण्यात येणार आहेत. तसेच ड्रायफ्रूट, बिस्किट, फरसण, चिवडा इत्यादी मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कामगाराला वाटण्यात येणार आहेत. तसेच शिल्लक राहिलेले तेलाचे डबे, तांदळाचे कट्टे, साखर इत्यादी दसरा मेळाव्यासाठी श्री क्षेत्र नारायणगडावरती पाठवून देण्यात येणार आहेत, असं माध्यमांशी बोलताना पोखरकर यांनी सांगितले आहे. या निर्णयाबद्दल त्यांचे व त्यांच्या टीमचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. 27 ऑगस्ट रोजी Manoj jarange Patil हे सराटी आंतरवाली या ठिकाणावरून मुंबईकडे निघाले होते. मराठा बांधव देखील लाखोच्या संख्येने त्यांच्या सोबत होता. मात्र 2 दिवस प्रवास करत असताना सोबत घेतलेल्या भाजी भाकरी संपल्या होत्या आणि 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये खाण्यासाठी काही शिल्लक राहिलं नव्हतं आणि मराठा बांधवांची त्या ठिकाणी उपासमार झाली. मात्र Manoj jarange Patil यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर मराठी मागे हटले नाहीत. पिण्यासाठी पाणी नव्हतं, खाण्यासाठी भाकर नव्हती, मात्र तरीसुद्धा उपाशी उभा राहिले आणि मराठा बांधवांनी त्या ठिकाणी Manoj jarange Patil यांची साथ दिली आणि त्यानंतर प्रत्येक मराठा बांधवांनी हाक दिली की मुंबईमध्ये खाण्यासाठी अन्न नाही, पिण्यासाठी पाणी नाही आणि प्रत्येक गावातून ट्रक असेल, टेम्पो असेल, पिकअप असेल याच्या माध्यमातून अन्न पोहोचू लागलं, रसद पोहोचू लागली. तब्बल 5 दिवस हे आंदोलन Manoj jarange Patil यांनी सुरू ठेवलं. अखेर Manoj jarange Patil यांच्या मागण्या मान्य झाल्या आणि सरकारने त्या ठिकाणी येऊन Manoj jarange Patil यांच्या हातामध्ये GR दिला आणि त्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. वाघांनो आपण जिंकलोत रे अशी घोषणा Manoj jarange Patil यांनी आझाद मैदानावरून केल्यानंतर प्रत्येक मराठा बांधव त्या ठिकाणाहून घराकडे निघाला. मात्र त्यापूर्वी Manoj jarange Patil आणि मराठा बांधवांनी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष केला, गुलाल उधळला आणि मुंबईमध्ये उरलेला शिधा वाटप करण्याचा हा चांगला निर्णय तेथील समन्वयकांनी घेतला आहे. या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद.